AMRAVATIच्या अंजनगाव सुर्जी येथील चिंचोली रहिमापूर गावातील एक असे लग्न ज्यामुळे सर्वीकडे चर्चेचा विषय बनला आहे. लग्न करणे हे आपल्याकडे पवित्र बंधन मानले जाते. एक लग्न करून आपल्या जोडीदारासोबत आयुष्य घालविण्याचा निर्णय अनेक जोडपी घेतात. परंतु काही जणांचे साथीदार आपल्या जोडीदाराला सोडून जातात. मात्र काही जणांना एकापेक्षा अनेक लग्नावर विश्वास असतो. अशावेळी ते आपले वय देखील पाहत नाहीत. अशीच एक घटना AMRAVATI जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील चिंचोली रहिमापूर येथे घडली आहे. येथील कुटुंब प्रमुख विठ्ठल खंडारे यांनी वयाच्या 84 वर्षी एका 65 वर्षीय आजीसोबत तिसरे लग्न केले आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील चिंचोली रहिमापूर राहणाऱ्या या व्यक्तीने 84 वयात तिसऱ्यांदा लग्न केले आहे. हा विवाह करण्यासाठी आपल्या कुटुंबातील मुलगा, सून व नातवंडांनी संमती दिली होती. आता या वयस्कर माणसाच्या या करारनाम्यामुळे आता या कुटुंबाची खूप चर्चा तालुक्यासह जिल्ह्यात होत आहे. विठ्ठल खंडारे असे या 84 वर्षीय आजोबांचे नाव आहे. विठ्ठलरावांच्या पत्नीचे 3 ते 4 वर्षांपूर्वी देवाज्ञा झाली. त्यामुळे विठ्ठलरावांना जो मायेचा आधार पत्नीपासून मिळत होता तो कमी झाल्याने एकाकी जीवनाची सल त्यांना झोंबत होती. यासाठी आपण दुसरा विवाह करतो असा मानस त्यांनी मुलांजवळ बोलून दाखवला होता. परंतु याला कुटुंबातील मंडळीने विरोध केला. असा एक असफल प्रयत्न लग्नाचा त्यांनी या अगोदर केल्याचा समजते. शेवटी वडिलांच्या अतिआग्रहास्तव त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुलगा व सुनेने होकार दिला आणि अकोट येथील 65 वर्षीय महिलेशी चिंचोली रहिमापूर येथे विधिवत विवाह पार पडला असून या आगळ्यावेगळ्या विवाह सोहळ्यासाठी त्यांच्या मुलामुलींसह नातवंडांनी आनंद घेत ठेका धरला. या विवाह सोहळ्याला परिसरातील नागरिकांनी उपस्थिती लावली होती. अनेक मान्यवर आपल्या परिवारासह या सोहळ्याला उपस्थित होते. या लग्न सोहळ्याला उपस्थितांपैकी कोणालाही हा काही वेगळा प्रकार घडतोय असे वाटत नव्हते. कोणीही यावर प्रश्नचिन्ह उपस्थित न करता आनंदाने सोहळ्यात सहभाग दर्शविला. या विवाहाची चर्चा संपूर्ण तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली असून प्रेमाला वयाचे बंधन नसते हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.